नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात मोठी आघाडी उघडलेली दिसते आहे. आयोगाच्या एक एक भानगडी पुढे आणून ते एक्सपोज करतायत निवडणूक आयोगाला, असं दाखवतायत. 2 दिवसापूर्वी त्यांनी एक जोरदार प्रेझेंटेशन केलं आणि सांगितलं की मतं चोरी झाली आहे लाख लाख मतांची, त्यामुळे एकच खळबळ आहे. आता राहुल गांधींच्या या फटाक्यानंतर आता sharad pawar हे कामाला लागले आहेत. sharad पवारांनी आज नागपुरात होते. sharad पवारांनी सांगितलं की बा विधानसभा निवडणुकीआधी दिल्लीत दोन व्यक्ती मला भेटले होते आणि त्यांनी ऑफर दिली की बा तुम्हाला 160 जागा जिंकून देतो. म्हणजे हा गौप्यस्फोट sharad पवारांनी केला आहे. sharad pawar म्हणाले की त्यांची नावं आणि पत्ते आता माझ्याकडे नाही आहेत, पण ते लोक मला भेटले होते दिल्लीमध्ये आणि आम्ही तुम्हाला 160 जागांची गॅरंटी देतो, म्हणजे विधानसभा जागांची. तेव्हा मलाही आश्चर्य वाटलं, कारण त्या काळात निवडणूक आयोग या संस्थेबद्दल मला यत्किंचितही शंका नव्हती असं sharad पवारांनी सर्टिफिकेट दिलं आहे. मिस्टर क्लीन तेव्हा निवडणूक आयोग. मी राहुल गांधीशी त्या दोघांची भेट करून दिली असं sharad pawar म्हणतात. की दोघं जे आले होते बिलंदर की मी तुम्हाला 160 जागा देतो, त्यांना मी घेऊन गेलो राहुल गांधीकडे असं sharad pawar म्हणतात. गाठ घालून दिली त्यांच्याशी. पण राहुल गांधी म्हणजे पहा, राहुल गांधी किती लोकशाहीवर विश्वास आहे लोकांच्या. म्हणजे राहुल गांधींनी तेव्हा त्यांना तेव्हा जे काय सांगितलं सांगितलं असेल, पण sharad pawar म्हणतात की या कामात आपण लक्ष देऊ नये, आपण लोकांमध्ये जाऊ, असं आमचं मत पडलं दोघांचं, असं sharad पवारांनी यावेळेला स्पष्ट केलं. ते जे दोघं आले होते त्यांना हाकलून लावलं मी थोडक्यात.
sharad pawar नागपुरात होते आणि नागपुरात त्यांनी हे मोठा गौप्यस्फोट केला आहे. आता sharad pawar म्हणजे तळ्यात मळ्यात असं त्यांचं सुरू असते नेहमी. ते मोदींकडे आहेत, बीजेपीकडे आहेत असं म्हणजे आज अचानक त्यांनी एकदम उडी घेतली. पण sharad pawarने एक सांगितलं की लोकांचा विश्वास जे आहे मतदार याद्यामध्ये घोळ झाल्याची तक्रार आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, निवडणूक आयोगाने त्याची चौकशी केली पाहिजे असं sharad pawarनी सांगितलं. आणि sharad pawarने हे स्पष्ट केलं की आमचा आक्षेप मुख्यमंत्र्यावर नाही आहे, म्हणजे फडणवीसावर त्यांचा आक्षेप नाही आहे, कारण महाराष्ट्रात राहायचं आहे. आमचा आक्षेप मुख्यमंत्र्यावर नाही आहे, निवडणूक आयोगावर आहे. बीजेपी, भाजप आणि मुख्यमंत्री यांनी या वादात पडण्याची आवश्यकता नाही असं त्यांनी बजावलं, खडसावलं आहे. sharad pawar म्हणतात मुख्यमंत्र्यांनी याच्यात पडायची गरज नाही, आमचा काही तुमच्यावर आक्षेप नाही आहे. यासाठी की नुकतीच म्हणजे 2 दिवसापूर्वीच जसा राहुल गांधींची पत्र परिषद झाली त्याच्यानंतर लगेच देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधीवर मोठा आरोप केला होता की राहुल गांधी यांच्या डोक्यातली चिप हरवली आहे, चोरीला गेली आहे. काय म्हणाले देवेंद्र की राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेली आहे, करप्ट झाला डाटा, त्यामुळे ते काही ना काही बोलत राहतात, आज एक बोलतात उद्या दुसरं बोलतात, म्हणजे थट्टा उडवली होती. त्यामुळे sharad pawarने आज क्लिअर केलं की तुमच्यावर आमचा काही आक्षेप नाही आहे. मग आता हे जे प्रकरण सुरू झालं आहे ते आता किती दिवस चालणार आहे आणि कसं काय, म्हणजे कारण sharad पवार मदतीला आले महाराष्ट्रात, म्हणजे उद्धव ठाकरेंना यावंच लागेल त्यांच्या मागे, काँग्रेसलाही यावं लागेल. म्हणजे महाविकास आघाडीतले जे तिघं आहेत हे तिघं पुन्हा ऍक्टिव्ह होतील असं दिसतंय. पण हा जो आरोप आहे की मतपत्रिका मतांची चोरी हा टिकेल का? म्हणजे खरंच लोकांमध्ये शंका आहे, म्हणजे संभ्रम निर्माण झाला आहे. पण लोक हे विसरत नाहीत की 3 राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तिथं काँग्रेसवाले कसे निवडून आले, तिथं घोटाळे नाही झाले का?
म्हणजे लोकांमध्ये म्हणजे कोणी विचार करेल, एक हिमाचल प्रदेश, आंध्र आणि कर्नाटक या तीन राज्यामध्ये काँग्रेसचं स्वतःचं सरकार आहे सोबत, मग तिथे गडबड का नाही झाली? आणि इथेच म्हणजे स्पेसिफिक टार्गेट करून राहुल गांधी हल्लाबोल करतायत का? आणि हे किती टिकेल त्यांचं, हाही प्रश्न आहे. कारण सुरुवातीला ते एकदा राफेलचं त्यांनी उचलला होता मामला, राफेलचं लोकांनी ऐकलं नाही. नंतर म्हणाले चौकीदार चोर आहे, तोही काही लोकांनी ऐकलं नाही. आता हे ते म्हणतायत की वोटो में गडबड आहे, ही गडबड लोक ऐकतील का? म्हणजे कॉमेंट करा. नमस्कार.